रामायणामध्ये सर्वात शक्तिशाली कोण? मेघनाथाला फक्त लक्ष्मणच का मारू शकला, राम का नाही? मेघनाथ आणि लक्ष्मण एका अद्वितीय युद्धाची गाथा. लंकेचा सिंहासनाधीश रावण, त्याचा मुलगा मेघनाथ, इंद्रजीत आणि अयोध्येचा राजकुमार राम यांच्यातील युद्ध हे केवळ सामर्थ्याचा संघर्ष नव्हे, तर धर्म आणि अधर्म यांच्यातील अंतिम लढाई होती. या कथेत मेघनाथाचा उल्लेख नेहमीच एका पराक्रमी योद्धा म्हणून केला जातो. मात्र त्याच्या अभेद्य पराक्रमावर आणि वधामागील रहस्यांवर विचार करताना रामाच्या सोबत असलेल्या लक्ष्मणाने त्याला कसे पराभूत केले, त्याचा थरारक अनुभव वेगळाच आहे. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK 24, जिथे कथा जिवंत होतात. UTHINK 24, जिथे विचारांना नवी उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लंकेचा अभेद्य योद्धा मेघनाथाची गोष्ट. मेघनाथाचा जन्म रावण आणि मंदोदरी यांच्याकडून झाला. त्यांच्या लहानपणापासून शौर्य आणि सामर्थ्यावर विश्वास होता. रावणाप्रमाणेच तोही एक कुशल योद्धा होता, परंतु त्याचा असामान्य पराक्रम त्याच्या कठोर तपश्चर्येतून पुढे आला. वयाच्या लहानपणीच मेघनाथाने प्रचंड तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. ब्रह्मदेवाने त्याला आशीर्वाद दिला आणि अनेक वरदानं दिली. यामध्ये त्याला नागपाश, ब्रह्मास्त्र, शक्ती आणि इतर दिव्य शस्त्रांचा अधिकार मिळाला. मात्र सर्वात विशेष वरदान होते, जोपर्यंत तो युद्धापूर्वी यज्ञ पूर्ण करेल तोपर्यंत त्याला कोणीही मारू शकणार नाही. याच वरदानामुळे मेघनाथाला इंद्रजीत म्हणजे इंद्राला जिंकणारा असे नाव मिळाले. देवतासोबतच्या युद्धातही त्याने इंद्राला पराभूत केले होते. यामुळेच त्याची ताकद सर्व जगभर पसरली आणि प्रसिद्ध झाली. राम आणि लक्ष्मण यांचे लंकेवरील आक्रमण. राम आणि लक्ष्मण आपल्या वानर सैनिकांसोबत सीतेच्या शोधात लंकेत पोहोचले. सीतेची सुटका आणि रावणाचा अंत करण्यासाठी रामाने लंकेवर हल्ला केला. यावेळी रावणाचा सर्वात ताकदवान योद्धा म्हणून मेघनाथ रणांगणात उतरला. पहिल्या युद्धातच त्याने आपली ताकद दाखवली. त्याने नागपाश नावाचे अस्त्र वापरून राम आणि लक्ष्मण या दोघांनाही अडकवले. हे पाहून संपूर्ण वानर सैनिक भयभीत झाले. मात्र हनुमानाने गरुडाची मदत घेतली आणि नागपाशातून राम व लक्ष्मण यांची सुटका केली. युद्धातील अनोखे रहस्य. मेघनाथाच्या अभेद्यतेमुळे त्याला पराजित करणे अत्यंत कठीण होते. त्याचे यज्ञ हेच त्याच्या अमरत्वाचे मूळ होते. युद्धात उतरण्यापूर्वी तो नेहमीच यज्ञ करत असे, ज्यामुळे तो कोणाच्याही हातून मरू शकत नव्हता. राम हे धर्माचे पालन करणारे योद्धा होते. त्यांना मेघनाथाला त्यांच्या यज्ञात अडथळा आणणे योग्य वाटत नव्हते. त्याचवेळी लक्ष्मण मात्र अत्यंत खंबीर आणि आक्रमक स्वभावाचा होता. त्यांनी रामाचे मार्गदर्शन घेऊन मेघनाथाला पराजित करण्याचा निर्धार केला. रामाने लक्ष्मणाला सांगितले की तूच मेघनाथाला पराजित करू शकतो, कारण तुझ्या शौर्याची परीक्षा याच वेळी आहे. मेघनाथाचा यज्ञाचा भंग. लंकेच्या एका दुर्गम भागात मेघनाथ यज्ञ करत होता. लक्ष्मण, हनुमान आणि वानर सैनिक यज्ञस्थळी पोहोचले. मेघनाथ आपल्या यज्ञात इतका तल्लीन झाला होता की त्याला लक्ष्मणाच्या उपस्थितीची कल्पनाच नव्हती. लक्ष्मणाने मेघनाथाच्या यज्ञाचा भंग केला. यामुळे मेघनाथाचे वरदान निष्क्रिय झाले. आता तो रणांगणात लढण्यासाठी उतरला, परंतु यावेळी तो आधी इतका शक्तिशाली नव्हता. लक्ष्मण आणि मेघनाथाचे भयंकर युद्ध. लक्ष्मण आणि मेघनाथ यांच्यातील युद्ध म्हणजे एक दुसऱ्याला पराभूत करण्यासाठीची अंतिम लढाई होती. मेघनादाने एकापाठोपाठ एक शक्तिशाली अस्त्रे वापरली, परंतु लक्ष्मणाने आपल्या कौशल्याने त्यांचा प्रतिकार केला. मेघनादाने शेवटी ब्रह्मास्त्राचा वापर केला, पण लक्ष्मणाने विष्णूच्या कृपेने त्याला निष्फळ केले. लक्ष्मणाने इंद्रदेवाने दिलेले इंद्रास्त्र वापरले आणि शेवटी मेघनाथाचा वध केला.
रावणाची प्रतिक्रिया. मेघनाथाचा वध झाल्याचे ऐकताच रावण अत्यंत दुःखी झाला. आपल्या सर्वात प्रिय मुलाचा मृत्यू त्याने पाहिला. त्याने प्रतिज्ञा केली की तो रामाला मारल्याशिवाय थांबणारच नाही. रामायणातील सर्वात शक्तिशाली पात्र कोण? रामायणातील पात्रांपैकी कोण सर्वात शक्तिशाली होते याबाबत नेहमी चर्चा होते. काही जण म्हणतात की हनुमानाची ताकद आणि भक्ती ही सर्वश्रेष्ठ होती. काही जण रावणाला त्याच्या विद्वत्तेमुळे श्रेष्ठ मानतात, तर काही जण रामाला त्यांच्या धर्माचे पालन आणि संयमासाठी आदर्श मानतात. मात्र युद्धाच्या संदर्भामध्ये मेघनादाला सर्वात बलाढ्य मानले जाते. त्याला पराभूत करण्यासाठी लक्ष्मणासारख्या योद्ध्याची गरज आवश्यकता होती, ज्याने भूक, झोप आणि विश्रांतीचा त्याग करून युद्ध केले. मेघनाद आणि लक्ष्मण यांची ही कथा आपल्याला अनेक शिकवणी देते. कर्तव्य आणि ध्येयप्राप्ती समर्पण. लक्ष्मणाने कोणत्याही संकटाला न घाबरता आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवले. धर्माचे पालन. रामाने धर्माचा आदर्श ठेवून युद्धात कोणतेही कपट केले नाही. शौर्य आणि संयम. कोणताही पराक्रम संयम आणि शौर्याशिवाय साध्य होत नाही. मेघनाथाचे विशेष अस्त्र शक्ती अस्त्र. मेघनाथाकडे शक्ती नावाचे एक महाभयंकर अस्त्र होते. हे अस्त्र केवळ एकदा वापरता येऊ शकत असे, पण त्याचा परिणाम विनाशकारी होता. मेघनाथाने हे अस्त्र लक्ष्मणावर वापरले होते. शक्ती अस्त्राच्या प्रभावामुळे लक्ष्मण गंभीर जखमी झाला आणि त्याला जीवनदानासाठी संजीवनी पर्वताची गरज भासली. हनुमानाची पराक्रमी भूमिका. हनुमानाने हिमालय पर्वतावर जाऊन संजीवनी आणली आणि लक्ष्मणाचा जीव वाचवला. हा प्रसंग लक्ष्मणाच्या अपराजित तत्वाचा आणि हनुमानच्या असीम भक्तीचा दाखला देतो. यज्ञाचे पवित्र रक्षण कवच. मेघनाथाच्या यज्ञाच्या वेळी राक्षस रक्षकांची फळी उपस्थित होती. लक्ष्मण आणि वानर सैनिकांनी केवळ यज्ञ भंग करण्यासाठीच नव्हे, तर या राक्षस सैनिकांचा सामना करत यज्ञस्थळी पोहोचले.
रणकौशल्याचा प्रयोग. लक्ष्मणाच्या रणकौशल्यामुळे त्याने हे राक्षस सहज पराभूत केले. यामुळे त्याच्या युद्धतंत्र आणि धैर्याचे दर्शन घडते. लंकेतील सामरिक रणांगणाचा उपयोग. लंकेतील रणभूमी अत्यंत गुंतागुंतीची आणि धोकेदार होती. मेघनाथाने आपल्या रणनीतीतून ही भौगोलिक रचना आपल्या फायद्यासाठी वापरली, तेव्हा लक्ष्मणाने मात्र आपल्या चातुर्याने त्याच्या योजना हाणून पाडल्या. आणि रावणाचा मानसिक संघर्ष. मेघनाथाच्या मृत्यूनंतर रावणाच्या मनात प्रचंड दुःख होते. त्याला जाणवले की त्याने आपल्या अहंकारामुळे आपल्या मुलाचा बळी दिला. रावणाची पश्चातापाची भावना. हा क्षण रावणाच्या मानवी भावनांचा आणि त्याच्या अंतर्गत संघर्षाचा उत्तम उदाहरण ठरते. लक्ष्मणाच्या विजयामागील शक्ती. लक्ष्मणाचा मेघनाथावर विजय केवळ शारीरिक सामर्थ्यावर आधारित नव्हता, तर त्यामागे त्याच्या रामावरच्या विश्वासाची आणि धर्माच्या मूल्यांची ताकद होती. या प्रसंगातून कर्तव्यप्रती असलेल्या श्रद्धेची ताकद अधोरेखित होते. देवतांची मदत. लक्ष्मणाला युद्धासाठी समर्थ बनवण्यासाठी मदत केली होती देवतांनी. इंद्राने त्याला इंद्रास्त्र दिले, जे केवळ योग्य कारणासाठीच वापरले जाऊ शकत होते. हा प्रसंग देवतांचा धर्म आणि सत्यासाठी केलेला पाठिंबा दर्शवतो. मेघनाथाचे व्यक्तिमत्व आणि विरोधाभास. मेघनाथ केवळ शक्तिशाली योद्धा नव्हता, तर एक महान तपस्वीही होता. तो आपल्या कर्तव्यांप्रती निष्ठावान होता, पण त्याच्या कर्तव्याचा उपयोग अधर्मासाठी झाला. हा विरोधाभास दाखवतो की कर्तृत्वाचे महत्त्व त्याच्या हेतूवर अवलंबून असते. लक्ष्मणाच्या निर्णय घेण्याच्या क्षमतेचे महत्त्व. रामाच्या नेतृत्वाखाली असतानाही लक्ष्मणाने स्वतःचे निर्णय घेतले आणि युद्धाच्या कठीण प्रसंगांना सामोरे गेले. ही गोष्ट दाखवते की नेहमी नेतृत्वाखाली काम करताना व्यक्तीला स्वबुद्धी आणि निर्णयक्षमता महत्त्वाची असते. मेघनाथाच्या मृत्यूनंतर लंकेची प्रतिक्रिया. मेघनाथाच्या मृत्यूनंतर लंकेतील प्रजेला आपल्या भविष्याबद्दल भीती वाटू लागली. हा प्रसंग लंकेच्या अंतर्गत अस्थिरतेचे प्रतीक ठरतो.
कथेतून शाश्वत शिकवण. कृतीचे परिणाम. मेघनाथाचे अमरत्व आणि वरदान असूनही त्याचा अहंकार त्याच्या पतनाचे कारण ठरला. कर्तव्याचे आदर्श. लक्ष्मणाने स्वतःच्या सुखाचा विचार न करता केवळ कर्तव्याला प्राधान्य दिले. धर्माची शक्ती. धर्माच्या मार्गाने चालणाऱ्याचा विजय नेहमीच निश्चित असतो. लक्ष्मण आणि मेघनाथ यांच्या संघर्षातून केवळ युद्धाचा धडा मिळत नाही, तर जीवनात कर्तव्य, धैर्य आणि सत्याच्या मार्गाने जाण्याची प्रेरणा मिळते. मेघनाथाचा वध ही रामायणातील एक ऐतिहासिक घटना आहे, जी धर्म आणि अधर्म यांच्यातील अंतिम संघर्ष दाखवते. लक्ष्मणाच्या शौर्याने आणि रामाच्या मार्गदर्शनाने या लढाईत विजय मिळाला. रामायण आपल्याला शिकवते की सत्य आणि धर्माच्या मार्गाने जाणाऱ्याचा विजय हा नेहमीच असतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल अशी आशा आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा.